Audio Jungle.
नुकत्याच झालेल्या संततधार पावसामुळे शहरातील काही भागाला पुराचा मोठा फटका बसला. या पूरग्रस्तांच्या विविध मागण्यांसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने पूरग्रस्तांचा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून हजारोंच्या संख्येने निघालेला हा आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय, सिंचन भवन आणि पुणे महापालिका असा धडकला आहे. रिपब्लिकन कार्यकर्त्यांसमवेत शेकडो पूरग्रस्त नागरिक यामध्ये भर पावसात सहभागी झाले. तीनही विभागांशी संबंधित विविध मागण्यांचे निवेदन देत पूरग्रस्तांना त्वरित पंचवीस हजारांची मदत द्यावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहराध्यक्ष संजय सोनवणे यांच्या नेतृत्वात निघालेल्या या मोर्चामध्ये प्रदेश सचिव बाळासाहेब जानराव, माजी उपमहापौर डॉक्टर सिद्धार्थ धेंडे, सुनीता वाडेकर, प्रदेश संघटक परशुराम वाडेकर, ॲडव्होकेट मंदार जोशी, माजी नगरसेवक अशोक कांबळे, महेंद्र कांबळे, यशवंत नडगम, बाबूराव घाडगे, वीरेन साठे, निलेश आल्हाट, तानाजी ताकपेरे, बसवराज गायकवाड, सुनील जाधव, श्याम सदाफुले, उमेश कांबळे आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते. पूरग्रस्तांना झालेल्या नुकसानीची संपूर्ण भरपाई द्यावी, प्रत्येक कुटुंबाला पंचवीस हजार रुपयांची तातडीची मदत करावी, पूरस्थिती हाताळण्यात कुचराई करणाऱ्या अधिकाऱ्यांना बडतर्फ करावे, पूरपरिस्थितीला कारणीभूत ठरणारी अतिक्रमणे तात्काळ काढावीत, पूररेषा नव्याने आखण्यात यावी, आपत्कालीन व्यवस्थापन समिती सक्षम करावी, सर्वसामान्य माणसांपर्यंत माहिती पोहोचवण्याची व्यवस्था करावी, पूरग्रस्तांचे खोटे पंचनामे करणारे अधिकारी, खोट्या लाभार्थ्यांची चौकशी करून कारवाई करावी, पाण्याचा विसर्ग करण्याला पर्यायी मार्ग तयार करावा, शहरातील वाहतूक व्यवस्था सुधारण्यासाठी समन्वय समिती करावी, ड्रेनेज लाईन्सचा व्यास वाढवण्यासाठी प्रयत्न व्हावेत आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या.
पुणे शहर हे सांस्कृतिक शहर होतं, हे पेन्शनरचं शहर होतं, आज ते पूरग्रस्तांचं शहर झालेलं आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये दहा हजार कुटुंब या पुरामध्ये मुळा आणि मोठी मोठ्या नदीच्या पात्रामध्ये बाधित झालेले आहे. आजपर्यंत शासनाकडनं एक रुपयाची मदत या नागरिकांना मिळाली नाही आहे. नेते येतात, मुख्यमंत्री येतात, सगळे येऊन घोषणा करतात, पण एक रुपयाचीही मदत आज मित्राला मिळाली नाही आहे. रिपब्लिकन पक्षाच्या वतीने शहराध्यक्ष तसेच आमचे सचिव बाळासाहेब जानराव, परशुरामजी वाडेकर, माजी महापौर सुनीता वाडेकर आणि सर्व पदाधिकारी आणि जवळजवळ आठ ते दहा हजार कुटुंब हे आज रस्त्यावरती आलेले आहेत आणि आम्ही सर्वांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे, प्रत्येक कुटुंबाला कमीत कमी पंचवीस हजार रुपये तात्काळ मदत देण्यात यावी आणि सर्व नुकसान भरपाई पंचनामे करून पारदर्शक पद्धतीने देण्यात यावी. त्याचबरोबर या सगळ्या पूरग्रस्तांमध्ये पूर यायची जी कारणं आहेत त्याच्यामध्ये नदी सुधार योजना असेल किंवा बेकायदेशीर बांधकामं नदी आणि नाल्यामध्ये असतील ते सगळे काढण्यात यावी. हे सगळी भूमिका रिपब्लिकन पक्षाची.
करण्यात आलेली आहे.
ज्या लोकांच्या घरात पाणी गेलं, अनेक माता भगिनी एका ड्रेसवरती आतापर्यंत आहेत, आठ आठ दिवस त्या एका ड्रेसवर आहेत. अनेकांच्या चुली पेटलेल्या आहेत आणि दहा हजार लोक विस्थापित आहेत टोटल या शहरामध्ये पूरग्रस्तांच्या माध्यमातून. त्याच्यातले अनेक लोक आजही शाळांमध्ये आहेत. त्यांच्याकडे फक्त थोडंफार जेवणाचा आणि नाश्त्याचा व्यवस्था करून शासन आपली जबाबदारी झटकत आहे. यांना तातडीची मदत दिली पाहिजे. मागच्या वेळेस पुराच्या वेळेस त्यांनी पंधरा पंधरा हजार रुपये लोकांना तात्काळ मदत दिली होती पाच सहा दिवसामध्ये, परंतु आज दहा बारा दिवस झाले तरी लोकांचा अंत पाहण्याचं काम हे शासन करतंय, हे चुकीचं आहे. गोरगरिबांनी कुणाकडे दाद मागायची हा मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब आलेत, त्यांनी फक्त घोषणा केल्यात आणि त्यांनी घोषणेपलीकडे काय केलं, लोक लोकांचा भ्रम निर्माण झाला की त्यांनी किमान एक पंचवीस हजार रुपये तरी गोरगरिबांना भरपाई जाहीर करणं अपेक्षित होतं, पण ती केली नाही. इतर ज्या काही सुविधा किंवा ज्या काही स्कीम आहेत त्यासाठी मुख्यमंत्री महोदय सदळ हाताने पैसे देतात.
कोण म- मंत्री असतील त्यांना आम्ही पुण्यामध्ये पाय ठेवू देणार नाही. हे येतात आणि बघतात आणि बघून पुढचं काही हे सुचवत नाहीत, फक्त निदर्शन करून जातात, पण त्याचं पुढचं मागणी ते पूर्ण करत नाही. म्हणून आमचं जे जे मागणी आहे, जे आम्ही आता कलेक्टरांना दिलेलं आहे, महापालिका आयुक्तांना देत आहे, तसेच संसद भवनला दिलेलं आहे, हे लवकरात तातडीची मिटिंग भरवावं, भरवून त्यांनी निर्णय घ्यावं आणि ह्याचा तातडी तातडीने आम्हाला मेसेज द्यावं, तरच आम्ही शांत होईल.